PM किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर आज पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यात इथं पैसे जमा होतील. तर ई के वाय सीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता यादीसुद्धा आपण पाहणार आहे, यादी कशा पद्धतीने पाहायची आहे. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर अशाने तुमचा आधार नंबर इथं टाका, सर्चवरती क्लिक करा. तर मी माझा आधार नंबर टाकून सर्चवरती इथं क्लिक करणार आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं मला दाखवत आहे E K Y C is already done, म्हणजे माझी के वाय सी इथं झालेली आहे. मी ओकेवरती क्लिक करणार आहे. तर आता जर तुमचं याचा इथं E K Y C is already done दाखवत नसेल तर तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले नसेल तर त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबरचा ऑप्शन जर आलेला असेल तर तुमचा मोबाईल नंबर टाका, ओ टी पी येईल ते ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर तुमची ई के वाय सी इथून कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर नवीन शेतकरी नोंदणी, इथून तुम्ही शेतकऱ्यांना जर पैसे मिळत नसेल पी एम किसानचे तर तुम्ही इथून नवीन नोंदणी करू शकता. त्यानंतर इथं स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला जर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे ते पाहायचं असेल तर यावरती तुम्हाला आल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर विचारेल. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तो कशा पद्धतीने काढायचा आहे, तर इथं your registration number या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही दोन पद्धतीने तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता, एक म्हणजे मोबाईल आणि दुसरा म्हणजे आधार नंबरच्या थ्रू. तर इथं तुम्हाला फॉर एक्झाम्पल डेमोसाठी सांगत आहे मी, इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाका, get mobile number O T P या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी तुम्ही जसा टाकला, क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. त्याचप्रकारे आधार नंबर टाकूनसुद्धा तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथून काढून घेऊ शकता. तर आपण आता बॅक येऊया, तर खाली यायचं आहे. त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेचा जर तुम्ही अर्ज केलेला असेल पण मोबाईल नंबर हरवलेला असेल, तुमचा स्टेटस तुम्हाला चेक करता येत नसेल तर आता मोबाईल नंबर अपडेटचं सुद्धा ऑप्शन इथं आलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की आपले पैसे कोणत्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहेत. तर इथं लँग्वेज इथं चेंज दाखवेल. त्याचप्रमाणे इथं डी बी टी खात्यामध्ये तुमचे या शेतकऱ्यांच्या पात्र जमा झालेले जे काही पैसे आहेत तर इथं किसान क्रेडिट कार्डसाठी सुद्धा ऑप्शन आलेलं आहे. त्याचप्रमाणे हे जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहे, जे की स्टेट ट्रान्सफर रिक्वेस्टसुद्धा आलेली आहे. बेनिफिट्स, तर ज्यांनी ज्यांनी पैसे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून घेतलेले आहेत तर ऑनलाईन रिफंडसुद्धा तुम्हाला इथून करता येणार आहे. तर लाभार्थी यादी ऑप्शनवरती क्लिक करा. त्यावर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे, त्याचप्रमाणे पीक विम्याचा जर हप्ता तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपला स्टेट सिलेक्ट करा. तर आता यामध्ये पी एम किसानचा हप्ता अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा एखादा जो जिल्हा असेल ते जिल्हा सिलेक्ट करा. तुमचा जो काही तालुका आहे ते एखादा तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर त्या तालुक्यामधील एखादं गाव येईल, त्या गावाचं नाव सिलेक्ट करा, जिथले तुम्हाला यादी चेक करायची आहे की तुमचं नाव आहे की नाही. गेट रिपोर्टवरती क्लिक करा. तर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पी एम किसानचे दोन हजार रुपये इथं जमा झालेले असेल. तर लगेच सांगा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झाला की नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झालेला नाही तर अशांनी आता काय करायला पाहिजे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.